नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपालीने तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर मंडळी, आज मला तुमच्यासोबत एक सिरियस टॉपिकवर चर्चा करायची आहे, जे सोशल मीडियावर खूप चालू आहे. 3 वर्षाच्या मुलीसोबत जे काही कृत्य झालं ते खूप वाईट झालेलं आहे आणि त्या सगळ्या गोष्टी ऐकून अक्षरशः अंगाला काटे सुटलेत आणि मला इतकं म्हणजे अक्षरशः डोळ्यात आसूसुद्धा आलेले आहेत. मी सुद्धा मला पण वाटतं का मला एक पहिला मुलगा आहे, मला असं वाटतं की मी सेकंड चान्स घ्यावा मुलीसाठी, पण मला आता मुलीला जन्म द्यायला सुद्धा भीती वाटत आहे की मी मुलगीला जन्म देऊ का नाही, मला प्लॅनिंग करायला पाहिजे का नाही मुलीसाठी. ह्या सगळ्या गोष्टी जर सोशल मीडियावर चालत आहेत तर हे ऐकून तर अक्षरशः अंगाला काटे सुटत आहेत. ज्या लेडीजांना मुली आहेत त्या तर बिचाऱ्या खूप घाबरलेल्या आहेत, एवढं त्यांना सांभाळत आहेत, स्कूलमधून त्यांना आणायचं, त्यांचं टेन्शन, जोपर्यंत घरी येत नाही तोपर्यंत एका आईला एक खुदखुद असते की माझी मुलगी व्यवस्थित घरी येईल का नाही म्हणून. एवढी भीती आई वडिलांच्या मनात झालेली आहे. ज्यांना मुली आहेत त्यांच्यासाठी ही गोष्ट मी सांगत आहे. आणि ते जे सगळं कृत्य ऐकून माझ्या अंगाला एवढे काटे सुटलेत आणि अक्षरशः मी 10 ते 15 मिनिटं शॉक झाले की 3.5 वर्षाची मुलगीसोबत असे कृत्य कोण करू शकतं. त्याची वय होती 22 का 23 वर्ष अशी काहीतरी वय होती त्याचीवाली आणि त्याचं भांडण झालेलं होतं तिच्या वडिलांशी. तर लहानसे चिमुकल्या मुलीने काय केलेलं होतं, तिचा काय दोष होता याच्यामध्ये? तर मला असं वाटतं की त्याने जे चुकी केलेली आहे त्याला ती सजा भेटायलाच पाहिजे. त्याला ह्या जगात जगण्याचं म्हणजे त्याला जगूच देऊ नका, त्याला काही अर्थ नाही आहे, त्याला फाशी दिलीच पाहिजे. ती मुलीचे जे आई वडील आहेत अक्षरशः बिचारे एवढे रडत आहेत, म्हणजे ज्याचं जातं ना त्यालाच कळतंय, दुसरे तर नुसते बोलत असतात, पण ज्याचा पोटाचा गोळा गेलेला आहे, ज्याची मुलगी गेलेली आहे, खूप सुंदर क्यूटशी मुलगी होती ती, तिचा फोटो मी पाहिला. पहिले तर त्याने तिच्यासोबत घाण कृत्य केलं, त्याच्यानंतर दगड तिच्या डोक्यात टाकला आणि त्याच्यानंतर तिला मारलेला आहे. या सगळ्या गोष्टी ऐकून लहान लहान मुलांनी काय केलेलं आहे तुमचं, ते बिचारे त्यांना काही नाही कळत आहे. ती तिच्या बापाची चूक होती, तुला काय सजा द्यायची होती, तिच्या बापाला द्यायची होती, लहान चिमुकलीने काहीच केलेलं नव्हतं. आणि कसं आहे माहिती आहे का, तिचे आईवडील आता असं म्हणत आहेत की जोपर्यंत त्याला फाशीची सजा देत नाहीत तोपर्यंत आम्ही हिचं म्हणजे अंतिम जे काम असतं, अंतिम जे काय कार्यक्रम असतात ते आम्ही करणार नाही आहेत. पण मला असं वाटतं की तुम्हाला काय वाटतं मला नक्की कमेंट करून सांगा आणि त्याला फाशीची सजा दिलीच पाहिजे का, तुमचे काही विचार असतील तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगू शकता. पण हे जे कृत्य झालं खरंच खूप वाईट झालेलं आहे आणि त्याला अशी सजा द्या की याच्या पुढं कोणत्याही पोरीसोबत अशी घटना व्हायला नको. असं तर खूप वेळा घटना झालेली आहेत, पण माहिती नाही हे पोलीस काय करत आहेत की त्यांना कोणतीही गोष्टीची सजा न देता त्यांना असंच सोडून देत आहेत, म्हणून ते कृत्य वारंवार वारंवार घडत आहेत.
आत्ता मागेच एक मुलीचं पण तसंच झालेलं होतं आणि ही मालेगावची घटना झालेली आहे जी आत्ता झालेली आहे. मागं पण एक पोरीसोबत तसंच झालेलं होतं. तिच्या डोक्यामध्ये डायरेक्ट ते जातं म्हणतात ते टाकलेलं होतं आणि अक्षरशः जे सोशल मीडियावर फोटो आलेले आहेत ते फोटो बघून अंगाला काटे सुटत आहेत. अक्षरशः खूप वाईट झालेलं आहे. आणि सकाळी सकाळीच मी ते पाहिलं ना, तर माझं ना म्हणजे काम करायची बिलकुल इच्छा नाही झाली आणि मला असं वाटलं की केव्हा तुमच्यासोबत मी या गोष्टी शेअर करू माझ्या मनातल्या आणि केव्हा तुम्हाला हे सांगू, मला असं झालेलं होतं. तर तुमचं याच्यावर काय मत आहे? आणि अशा गोष्टी वारंवार आपल्या देशमध्ये घडत आहेत, तर तुम्हाला याच्यावर काय सांगणं आहे, तुमचे काय मत आहेत, मला नक्की कमेंट करून सांगा. आणि मला खरंच खूप वाईट वाटलेलं आहे या सगळ्या गोष्टी ऐकून. म्हणजे का बं स्त्रियांचं जगणं खूप अवघड झालेलं आहे. एक स्त्री जन्म घेऊन येते तर तिने काय पाप केलेलं आहे का? स्त्रीच्या पोटेने तुम्ही पण जन्मच घेतलेला आहे. ती पण कोणाची मुलगी होती, तिचं लग्न झालं असतं, तिच्या पोटे पण स्त्रीच्या पोटे जन्म तुम्ही घेतलेला आहे आणि तुम्हीच तिचा हे करत आहेत. कलियुग चालू झालेला आहे. माणसांची वृत्ती एवढी राक्षसी झालेली आहे की 3.5 वर्षाच्या मुलीकडे पण तुम्ही घाण नजरेने बघत आहात. आत्ता सध्या एक मालेगावची अजून एक गोष्ट झालेली आहे आणि एक मुलगी होती जी शाळेतून घरी जात होते, तर तिच्या आईने तिला सांगितलं की आज मी तुला म्हणजे तिची आई तिला म्हटले की चल मी तुला सोडून देते. ते ती म्हटले काय नाही मम्मा मी जाते म्हणून. तर ही गोष्ट एका म्हाताऱ्याने ऐकली आणि तो तिच्या बाजूलाच राहत होता तो म्हातारा आणि ती जी आई आहे ती म्हटली की ठीक आहे काय नाही तू जा. तर हा म्हाताराने ती गोष्ट ऐकली आणि स्कूल सुटल्यावर हा म्हातारा तिला घ्यायला गेला ते मुलीला. तिने सांगितलं म्हणजे ती स्कूलमध्ये असं सांगितलं की तुझ्या मम्मीने सांगितलेलं आहे की माझ्या म्हणजे मला घेऊन या म्हणून. तर तो स्कूलमध्ये पोचला, तिला सायकलवर बसवलं आणि त्याने सांगितलं की तुला खूप घाम आलेला आहे तर तू त्या घामाने तुझं तोंड पुसून घे. त्याने त्या रुमालावर काय मारलेलं होतं माहिती नाही. ती पोरगीने जेव्हा घाम पुसायला तो रुमाल घेतला तर ती पोरगी तिथंच बेशुद्ध झाली. बेशुद्ध झाल्यानंतर तो तिला सायकलवर एका जागेवर घेऊन गेला, तिच्यासोबत घाण कृत्य केलं आणि तिला ते घाण हे करून तिला तिथंच मारून फेकून दिलं. एका म्हाताऱ्याने एका मुलीसोबत केलेलं आहे. ती पण लहान नाही, आठवीमध्ये का अशी काहीतरी मुलगी होती, माहिती नाही मला, एवढं क्लिअर गोष्ट नाही माहिती आहे. पण म्हाताऱ्याने सुद्धा अशा गोष्टी केलेल्या आहेत. तर आता काय करावं, चला असो, या सगळ्या गोष्टी चालतच राहणार आहेत. पण तुमचं याच्यावर काय मत आहे मला प्लीज नक्की कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की त्याला कोणती सजा भेटली पाहिजे, काय झालं पाहिजे त्याच्यासोबत, ते पण मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आजचा ब्लॉग आणि माझं जे विचार आहे तुम्हाला कसे वाटले ते पण नक्की कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.